नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील पुन्हा एकदा पाऊस त्या ठिकाणी परतीचा सक्रिय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी पुन्हा एकदा आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना त्या ठिकाणी विदर्भात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, पुसद या परिसरात देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर, विजापूर या परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, मालेगाव या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी मेघगर्जनेसह कोसळण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मालेगाव, जळगाव या परिसरात देखील बहुतेक पट्ट्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या कोकण परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. पणजी, गोवा या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार. विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस आज सायंकाळी उद्या देखील कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, धन्यवाद.